एक मराठा, मनोज दादा तुम आगे बढ़ो,
लाख मराठा. हम तुम्हारे साथ है.
मनोज दादा तुम आगे बढ़ो, ह्या फडणवीस सरकारचं करायचं काय?
हम तुम्हारे साथ है. खाली मुंडकं वरी पाय.
ह्या फडणवीस सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वरी पाय.
ह्या निलेश राण्याचं करायचं काय?
खाली मुंडकं वरी पाय.
ह्या निलेश राण्याचं करायचं काय?
खाली मुंडकं वरी पाय.
जय शिवराय.
जय भवानी.
आम्ही 5 दिवस झाले सर परभणी येऊन. आम्ही 6 जण आहेत सर.
सात, सात जण.
हो, 7 जण. सगळी एकदम बस खास झाली आता सर.
हा, मराठा बांधव सगळी सोय करीत आहेत. 2 दिवस झालं, काय अडचण नाही. पहिल्या दिवशी जाम होत.
तुम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून जे आपले मराठी बांधव इतर गावांमध्ये आहेत त्यांना काय सांगाल?
काय नाही, सगळ्यांनी 2 दिवसात लक्ष्मीनाथ सण होऊ द्यावं आणि डायरेक्ट मुंबईला यावं. मुंबईमध्ये इतकी सोय आहे, जबरदस्त.
वा, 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 वा.
मुंबईत राहण्यामध्ये मजा आहे, गावाकडे काय नाही शिल्लक. मुंबईमध्ये यावं, मस्त राहावं बांधव.
आणि जोपर्यंत आरक्षण भेटणार नाही जोपर्यंत आरक्षण भेटणार नाही तोपर्यंत आम्ही मुंबई सोडणार नाही.
तोपर्यंत जात नाही.
1 महिना लागू का 2 महिने लागू,
आम्ही मुंबई सोडणार नाही, गावाकडे जाणार नाही, काय अडचण नाही. मुंबईचे बांधव
आणि इथं खाला प्याला कायचीच कमी राहिलेली नाही. सगळं गावाकून यायला या, काही टेन्शन राहिलेलं नाही.